सध्या सर्वत्र चर्चेत असलेली बातमी म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवर बऱ्याच दिवसांपासून एका मोठ्या घोषणेची तयारी सुरू होती ती मोठी बातमी आता अखेर समोर आहे स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे या मालिकेत आई कुठे काय करते या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे झळकणार असल्याचं समोर आलंय या मालिकेत आणि प्रभुलकर सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत दिसणार आहेत तर डॉक्टर अमोल कोल्हे ज्योतिराव फुले यांची भूमिका साकारणार आहेत खूप वर्षांची खरं तर इच्छा होती म्हणजे सतीश आणि आम्ही अनेक दिवस ही चर्चा करत होतो कारण खूप प्रामाणिकपणे सांगायचं तर मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका फक्त सावित्रीबाईची आहे का सावित्री तर ती नाहीये म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पाऊल टाकून कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक स्त्रीची ही मालिका आहे आपल्या लेकीच्या कर्तृत्वानं भारावून जाणाऱ्या प्रत्येक बापाची ही मालिका आहे आणि आपल्या बहिणीच्या कर्तृत्वाला सुखावणाऱ्या प्रत्येक भावाची सुद्धा ही मालिका आणि त्यामुळे जबाबदारी वाढणार आहे पण ही जर संपूर्ण एक हे आपण जर बघितलं तर स्टार मी मनापासून यासाठी आभार मानेन की जगदंब <laughs> क्रिएशन्सला ही संधी <coughs> स्टार प्रवाहाने दिली आणि राजा शिवछत्रपती <coughs> नंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहाशी अशा एका खूप आयकॉनिक शो साठी जोडलं जाण्याची ही एक सती आहे निर्माता म्हणून हो जगदंब क्रिएशन्स साठी ही एक मोठी जबाबदारी आहे कारण जेव्हा तुम्ही लाज लाईफ व्यक्तिरेखांविषयी मालिका साकारता तेव्हा मा तुम्हाला तो दैदिप्यमान इतिहास तुम्हाला तो त्यावेळेचा काळ उभा करणं आणि त्या पलीकडे जाऊन तो प्रेक्षकांना करमणुकीच्या स्वरूपात किंवा गोष्टीच्या रूपात सांगत असताना मूळ इतिहासाशी मूळ व्यक्तिरेखांशी कुठेही प्रतारणा होणार नाही याची काळजी घेणं असे ती दुधारी खरं तर तलवार असते आणि त्यामुळे निर्माता म्हणून हो नक्कीच जबाबदारी पण मी जगदंबा क्रिशनच्या माझ्या संपूर्ण टीमविषयी अत्यंत कॉन्फिडेंट आहे म्हणजे गंगावणे सर असतील घनश्याम असतील नितीन कुलकर्णी सर असतील लतिका सावंत असतील पौर्णिमा ओक असतील दिग्दर्शक कार्तिक केंडे असतील सचिन गद्रे असतील डीओपी पी पप्पू साहू असतील ह्या संपूर्ण टीमविषयी मला हा विश्वास आहे की हो राजा शिवछत्रपतीच्या वेळी जसं एक आयकॉनिक एक कलाकृती ही सादर झाली होती जगदंब क्रिएशन्स पुन्हा एकदा मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या निमित्तानं तशीच एक आयकॉनिक कलाकृती जी माझ्या प्रत्येक माता भगिनींच्या सन्मानाला केलेलं अभिवादन असेल अशी कलाकृती आम्ही सादर करू मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला